नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. देहूरोड शाखेच्या वतीने किवळेगाव येथे वर्षावास प्रवचन मालिका संपन्न. भारतीय बौद्ध महासभा पुणे जिल्हा पश्चिम अंतर्गत देहूरोड शाखेच्या वतीने किवळेगाव येथे वर्षावास प्रवचन मालिकेचे दहावे पुष्प व देहूरोड शाखा सरचिटणीस प्रकाश कांबळे नांदेडकर यांचा वाढदिवस रविवार दिनांक 8 सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. यावेळी केंद्रीय शिक्षिका प्रवचनकार कुमारी प्रज्ञा आगळे यांनी आपल्या प्रगतीचा मार्ग सुखकर आयुष्याची गुरुकिल्ली म्हणजे धम्म आचरण होय असे यावेळी प्रतिपादन केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक देहूरोड शाखेचे हिशोब तपासणीस के. एस. सूर्यवंशी यांनी केले. या कार्यक्रमास समता सैनिक दलाचे पुणे जिल्हा प्रमुख पी. एस. ढोबळे, RAYAT SANWAAD news चॅनलचे पुणे जिल्हा प्रतिनिधी अशोक शिवशरण, देहूरोड शहर शाखा अध्यक्ष संजय आगळे, महिला संस्कार उपाध्यक्षा संगीता बनसोडे, MD. Londhe, Ajay Jadhav, Prakash Kamble Ruikar, Madhukar Rokade, Dadu Sonawane, Amol Naik Navare, Suresh Randive आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रकाश कांबळे नांदेडकर यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार करण्यात आला. या प्रसंगी नांदेड जिल्हा समूहातील कार्यकर्ते व आम्रपाली भद्रे, साधना कांबळे, राष्ट्रपाली वाघमारे, शारदा भद्रे, वनिता भद्रे, आम्रपाली यादव सोनकांबळे, नागेश गोदने, किवळे गावातील ग्रामस्थ विश्वनाथ निकाळजे, राजेंद्र गायकवाड, अप्पासाहेब वाघमारे, राकेश आव्हाड, हिराबाई राक्षे, ताराबाई भालेराव, दिशा प्रकाश कांबळे, अमित प्रकाश कांबळे, प्रगती प्रकाश कांबळे, रितेश गोदने, संघर्ष सोनकांबळे, सृष्टी भद्रे, संघर्ष भद्रे, दीक्षा आवळे, समीक्षा गोधने, आराध्या भद्रे, आशिष भद्रे, रेश्मा प्रकाश कांबळे, माही आगळे, वैशाली आगळे आदींसह देहूरोड शाखेचे पुरुष व महिला कार्यकारिणी सदस्य, धम्म उपासक उपासिका उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्ता शिंदे यांनी केले. आभार कुमारी प्रगती प्रकाश कांबळे या बालिकेने मानले. RAYAT SANWAADसाठी अशोक शिवशरण, पिंपरी चिंचवड, पुणे.